सांगा.
हा ए सोन्या सोन्या माहिती दे रे.
नाव सांगा तुम
ए अकबर अकबर मग मग राग नाही. ए तू बोला ना आता, काय माहिती मला नाही कळत बा.
अहो, नाव सांगा तुमचं.
माझं नाव आहे अनिल काळे.
नंबर सांगा.
नव्याण्णव साठ शहाऐंशी पंच्याण्णव पंधरा.
किती आणलेत बकरे काय?
राहणार आणल्यात पस्तीस छत्तीस.
कसं द्यायचे भाव?
भावेत दहा हजार, आठ हजार, नऊ हजार, बारा हजार, वीस वीस हजार.
बर, कुठनं आले म्हणले?
आम्ही ओतूर, तालुका जुन्नर.
कोणते कोणते बाजार करता?
बेला, साकूर, चाकण, बस तीन बाजार.
बर, काय आपले गोटे फार्म आहे का व्यापारी?
नाही नाही, व्यापार व्यापार बकरांचा व्यापार.
व्यापारी. कधी, किती वर्षापासून?
होय, बर लय वर्ष झाले, पंचवीस तीस वर्ष झाले.
बर, चालतं, चॅनलवर टाकू आपण.
बरं टाक.
धन्यवाद.
हा.